मित्रांनो, Kokani Pravartak या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लोप पावलेली कला आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. चला मग पाहूया. आपण निघालोय त्या बाबांकडे. त्या बाबांचं नाव आहे गणपत सकपाळ. या बाबांना आपण भेटण्यासाठी निघालोय. ते आपल्याला दिसत आहेत, तिकडे आहेत, उभे आहेत. त्यांच्या चार पाच बकऱ्या आहेत, त्या चरवण्यासाठी ते गेलेले आहेत. आपण आता जात आहोत सहाणेकडे. ही सहाण आहे गावची. या गावच्या सहाणेकडे आपण जात आहोत. बाबा,
माझं नाव गणपत सकपाळ.
हा, आता तुम्ही काय लाठी काठी दाखवणार आहात?
लाठी काठीचा एक हात खेळतोय.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
चला चालू करा बाबा. हा काढा काढा, कोयती घ्या.
ते
शकुल्या कोयती घे. बाबा, ही लाठी काठी तुम्ही किती वर्षापासून शिकलात?
किती तरी पण मला वाटतं वीस वीस एक वर्षाच होतो
वीस एक वर्षाचा. आणि किती जण तुम्ही होतात?
आम्ही होतो तसं पा चार पाच जण चार पाच त्याच्यातला आता मी राहिलोय आणि भाव गेले निघून.
चार पाच जण. त्याच्यातलं तुम्ही? हा, आहे ना?
हां,
म्हणजे तुमचेच भाव होते का?
हा माझेच भाव सख्खे चुलत.
होय काय? हा हा
त्यांनी हे शिकवले आणि त्यांनी ते व्यायामशाळेमध्ये शिकून आलेले कुला कुलाब्याच्या खलिप्यामधून.
हा. व्यायामशाळा. हा
तिथं आज त्यांचा व्यायामशाळेमध्ये फोटो आहे, तुलसीराम भागुराम सकपाळ, शिवराम भागुराम सकपाळ.
हा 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 हा.
आणि त्यांनी ही कला आम्ही गावी राहणाऱ्या भावांना दिलेली.
हम्म. आता समजा ही तुम्ही जी काठी फिरवलीत त्या काठीमधून समजा दगड फेकला, फिरवू शकता?
हां, तरी बा फिरवू शकतो. अ अजून दगड फिरवू शकतो, पण आता दमसाठी होत नाही, त्याच्यामुळं जरा कमी पडले.
हा. नाही नाही, परंतु तुम्ही जी ही दाखवलीत ती चांगल्या पद्धतीने दाखवलीत.
हो हो
आता हे जर तरुण वयामध्ये दाखवलं असतं.
हा, मग मी तेच बघतोय, झालं चार पाच तरुण असं होतील आणि ही कला जर शिकतील मला पण चांगलं वाटेल ना.
हम्म हम्म.
पाठीमागं काहीतरी आमच्या गावामध्ये सुद्धा बावन्न बावन्न हातवाले शिकलेले, पण एकही पोरला कुठल्या शिकवलं.
हा, बरोबर बरोबर. हा
माझ्या पाठीवर आहेत लोक.
हा.
नाचणीच्या कुंडा जो असतो ना, त्या कुंड्यामध्ये आम्हाला शिकवले ह्या भावाने.
हम्म
तर मला याच्यामध्ये शिका तुम्ही आणि चांगलं राहिले वस्तीशी, कधी घाबरणार नाही.
हम्म हम्म हम्म.
भलं मार खाल पण नुसतंच खाणार नाही, मार दिल्याशिवाय हा ते मार देऊन खाल तुम्हाला, असे म्हणून ही कला आहे.
देऊन पण. हा. हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे आता हे आताचे पोर शिकत नाही कोण.
हम्म
त्यांना काय ते झांगझिंग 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 झालेलं आहे. हा, क्वार्टर मारली, क्वार्टर मारली की झाला.
हम्म. हम्म.
हा?
नाही, तुमचा स्वभावच कॉमेडी आहे, त्याच्यामुळे काय आम्हाला काय वाटणार ना.
काय त्यांचं की झाले पोरगी पोरगे झाले नाचायला, बँजी वाजायला संपला विषय ना.
बरोबर आहे.
हा डांगडिंग चालू झालं.
हम्म. ह्याच्या पुढे कुणीच नाही घेतला नाही कला.
हा? नाही ना, ते म्हणून सांगतो पोरांनी जरा शिकला असता ना एक एक हात बरं, कधीतरी टाइमपास आला असता ना, हे ज्या- सगळे जांगजिंग वाले सगळं थांबलं असतं, ताशाने एक ढोल असला बस.
बरोबर. धन्यवाद मित्रांनो, आज पुरते एवढेच. ज्यांनी कुणी माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा व काही सजेशन असेल तर कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करा. धन्यवाद.